MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
भाजपा नेते गणेश चिवटे आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ताकदीनिशी लढणार, पदाधिकाऱ्यांचे अर्ज दाखल. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जाहीर झाली आहे. दहा मार्चपासून निवडणूक प्रक्रिया सुरू झाली असून सतरा एप्रिल रोजी मतदान तर एकोणीस एप्रिल रोजी मतमोजणी व निकाल जाहीर होणार असल्याची माहिती तहसीलदार शिल्पा ठोकडे यांनी दिली. अजिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक प्रक्रिया चालू असताना शेवटच्या दिवशी भाजपाचे जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी अमोलसिंह भोसले यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे यांनी सांगितले आहे की अजिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आम्ही ताकदीनिशी लढणार आहोत. केंद्र सरकार व राज्य सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून कारखाना सुस्थितीत आणू, असे मत गणेश चिवटे यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष रामभाऊ ढाणे, जिल्हा उपाध्यक्ष अफसर जाधव, शहराध्यक्ष जगदीश अग्रवाल, काकासाहेब सरडे, सोमनाथ घाडगे, अमोल पवार, किरण बागल, दादासाहेब सरडे, दादासाहेब देवकर, लक्ष्मण शेंडगे, सचिन गायकवाड, जयंत काळे पाटील, किरण शिंदे, गणेश गोसावी यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. MandeshNagari चोवीस तास न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश साखरे.